IAS officer पूजा खेडकर पाठोपाठ बनावट प्रमाणपत्र प्रकरणात आता राज्यातील आणखीन एक IAS अधिकारी अडचणीत आले आहेत. धाराशिवचे तत्कालीन जिल्हाधिकारी तथा सोलापूरचे विद्यमान महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या OBC non creamy layer प्रमाणपत्राची चौकशी होणार आहे. केंद्र सरकारने राज्याच्या मुख्य सचिवांना चौकशीचे आदेश दिले आहेत. सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब सुभेदार यांच्या तक्रारीची दखल घेत हे आदेश देण्यात आले आहेत. OBC आरक्षणासाठी खोटं NCL प्रमाणपत्र सादर करून सरकारी यंत्रणेला फसवणूक करून IAS ची खुर्ची मिळवल्याचा आरोप करण्यात आला आहे. केंद्र सरकारनं तपासाचे आदेश दिले असून BC NCL प्रमाणपत्राची खोटी माहिती कागदपत्र सादर केल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. सचिन ओंबासे यांचे वडील दहिवडी सातारा येथील महाविद्यालयात प्राध्यापक आहेत. त्यांचा पगार वार्षिक 12 लाखांच्या घरात असल्याचं सांगितलं जात आहे. तरी देखील नॉन क्रिमिलेयर मिळकतीच्या अटींपेक्षा कमी उत्पन्न असल्याचे खोटे दाखवून OBC आरक्षणाचा फायदा घेतला आणि बेकायदेशीरपणे पाचव्या प्रयत्नात UPSC परीक्षा देऊन IAS झाले असा आरोप त्यांच्यावर आहे. पहिले चारही प्रयत्न त्यांनी ओपन जनरलमध्ये दिले, पण IAS पद न मिळाल्याने यंत्रणेला फसवून OBC non creamy layer प्रमाणपत्र मिळवलं आणि पाचव्या प्रयत्नात IAS झाले. नियमानुसार OBC साठी उत्पन्न मर्यादा 4.5 लाख होती, पण ओंबासे कुटुंबाचं उत्पन्न त्याहून तिप्पट असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे आता तक्रारीत तथ्य आढळल्यामुळे चौकशीचा फास ओंबासे यांच्या गळ्यात आवळल्याचं एकंदरीत पाहावयास मिळत आहे.